तुम्ही आता केसबद्दल विचारलं, जर का आपण Retinopathy बद्दल जर का बघितलं तर डोळ्याच्या पडद्याला आलेली सूज असं आपण त्याला म्हणू. पण जर का डोळ्याच्या पडद्याला जी काही सूज येते, डोळा हा काही शरीराच्या बाहेरचा अवयव आहे का? तर तो शरीराशी निगडीत आहे. Ayurveda च्या दृष्टिकोनातून जर का आपण बघितलं तर तुमच्या शरीरामध्ये पित्त वाढलेलं असतं, म्हणजे हीट, आणि हीटचा बेसिक गुणधर्म काय करणं, तर प्रसरण करणं किंवा सूज आणणं, आणि त्याच्यामुळे तिथे आलेली असते सूज, बरोबर. आणि मग अशा वेळेला जर का आपण नुसतंच सूज कमी करायचं जर का Injection दिलं तर टेम्पररी लेवलला सूज कमी होईल आणि परत काही दिवसांनी सूज येईल, आणि त्यामुळे आपण बघतो की रिपीटेड Injection घ्यावे लागतात. पण Ayurveda चं म्हणणं असं आहे की जर का तिथे पित्त वाढल्यामुळे सूज येत असेल आणि मग आम्ही काय करतो, विरेचन देऊन जेव्हा त्यांना म्हणजे पित्त कमी करतो त्यावेळेला ती सूज उतरते. म्हणजे याचा अर्थ काय होतो की सायंटिफिकली ayurveda जे सांगतोय ते प्रूव्ह होताना दिसतंय. आपण नुसतंच म्हणलं की Retinopathy ब्लड प्रेशरमुळे किंवा म्हणजे शुगरमुळे होत असते, तर शुगर लेवल नॉर्मल असतात, बीपी नॉर्मल असताना सुद्धा जर का Retinopathy होत असेल, आणि Ayurveda चं म्हणणं आहे की पित्त वाढल्यामुळे Retinopathy होते आणि जर का पित्त कमी केल्यावर Retinopathy जर का कमी होत असेल तर सायंटिफिक नक्की काय आहे हे समजून घेणं गरजेचं.